व्यवसायामध्ये किंवा ऑफिसमध्ये काम करत असताना आपला एक ध्येय पूर्ण होतं किंवा एका प्रोजेक्टवरती काम करतो, तो आपण यशस्वी पद्धतीने डिलिव्हर करतो. दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये जातो त्यावेळी तिथलं एन्व्हायरमेंट वेगळं असतं, तिथली लोकं वेगळी असतात, तिथलं ध्येय वेगळं असतं, तिथलं टार्गेट वेगळं असतं. व्यवसायामध्ये सुद्धा तसंच, पहिली ब्रँच काढली, आता दुसरी ब्रँच काढायची असेल तर तिथलं एन्व्हायरमेंट वेगळं असणार, टार्गेट वेगळं असणार, लोकं वेगळी असणार. तर लॉ ऑफ युनिव्हर्समध्ये सुद्धा मित्रांनो असंच असतं. एखादी गोष्ट आपण ज्यावेळी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून अचीव करतो आणि दुसरं उद्दिष्ट ज्यावेळी आपण साध्य करायला जातो त्यावेळी बरेच लोक फसतात, त्यांना जमत नाही. म्हणूनच शंभरातले नव्वद लोक पहिल्या प्रयोगामध्ये यशस्वी होतात किंवा अपयशी होतात आणि दहा लोकच हे दुसऱ्या प्रयोगामध्ये यशस्वी होतात. तर असं का होतं? तर पहिलं ध्येय अचीव करताना जे आपण मॅनिफेस्टेशन केलेलं असतं, विचार केलेला असतो, अफर्मेशन्स केलेले असतात, ॲक्शन्स केलेले असतात, जी आपली ऊर्जा असते ती दुसऱ्या प्रयोगामध्ये कामाला येत नाही. कारण दुसऱ्या प्रयोगामध्ये आता ध्येय बदललेलं आहे, एन्व्हायरमेंट बदललेलं आहे, सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. तर पहिल्या प्रयोगामध्ये जी आपली ऊर्जा असते, जी एनर्जी असते, फ्रिक्वेन्सी असते, त्याच्यापेक्षा जास्त एनर्जी, ऊर्जा, फ्रिक्वेन्सी दुसऱ्या प्रयोगामध्ये लागते. कारण ऑब्व्हियसली आपलं जे दुसरं टार्गेट असतं ते पहिल्या टार्गेटपेक्षा दुसऱ्या उंचीवरती असतं. म्हणजेच काय आहे की आपल्याला आपली एनर्जी पहिल्या प्रयोगापेक्षा दुसऱ्या प्रयोगामध्ये जास्त लागते. तर ती एनर्जी कशी निर्माण होते? जोपर्यंत आपले विचार बदलत नाहीत तोपर्यंत आपण दुसऱ्या एनर्जीच्या पातळीवर जात नाही. म्हणूनच लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये किंवा युनिव्हर्समध्ये काय म्हणले, थॉट प्रोसेस. ज्याचे विचार उत्तम असतात, ज्याचे विचार क्रिएटिव्ह असतात, तोच नेक्स्ट लेवलला पोचतो, अदरवाईज पोचत नाही. तर आपले एक फॉलोअर होते, तरी पहिली इच्छा पूर्ण केली घर घेण्याची आणि दुसरी इच्छा पहिल्या महिन्यातच गडबडले ते. कारण पहिल्या प्रयोगामध्ये जी ऊर्जा होती, जे विचार होते, जे मॅनिफेस्टेशन होतं, जे टेक्निक होतं, तेच त्यांनी दुसऱ्या प्रयोगामध्ये वापरायला लागले. फेल गेलं सगळं. कारण दुसऱ्या प्रयोगामध्ये आता टार्गेट मोठं आहे तुमचं. जर समजा पहिल्या प्रयोगामध्ये मी घर घेतलं, आता दुसरा प्रयोग आहे मला कर्ज फेडायचं आहे, कर्ज माझं वीस लाखाचं आहे आणि पगार माझा तीस हजार आहे, तर आपल्याला किती एनर्जी पाहिजे विचार करा. तर ती एनर्जी जोपर्यंत आपल्या विचारातून निर्माण होत नाही तोपर्यंत आपण त्या फ्रिक्वेन्सीला पोचत नाही आणि ध्येय अचीव करू शकत नाही. म्हणूनच म्हणलेलं आहे ज्याचे विचार, तर लॉ ऑफ युनिव्हर्समध्ये सेकंड प्रकारची एक ऊर्जा आहे, जागृती आहे, चैतन्य आहे, ती आहे जो विचारानं काम करतो, एकदम क्रिएटिव्ह विचारानं काम करतो, त्याच्यासाठी लॉ ऑफ युनिव्हर्स किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन त्याला समजतो. ज्याचे विचार बदलत नाहीत पहिल्या प्रयोगानंतर दुसऱ्या प्रयोगामध्ये, तो ते दुसरं ध्येय अचीव करू शकत नाही. धन्यवाद.